MAHARASHTRA राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ही योजना महिलांना सक्षम करण्याकरता सुरू करण्यात आली असून याचा महिलांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेची जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांची किस्त 17 ऑगस्टला महिलांच्या खात्यात येणार अशी डेडलाईन देण्यात आली होती. मात्र त्यापूर्वीच महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली. तर गोंदिया जिल्ह्यातील अनेक महिलांना याचा लाभ मिळाला असून महिलांमध्ये आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. तर गोंदिया जिल्ह्यातील हजारो महिलांनी राख्या जमा करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्या राख्या पाठविल्या आहेत. तर गोंदिया जिल्ह्यातील 20 महिला मुंबईसाठी रवाना झाल्या असून 19 ऑगस्टला वर्षा बंगल्यावर पोहोचून त्या मुख्यमंत्र्यांना राखी देखील बांधणार आहेत. गोंदिया जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत 3000 रुपये 2 महिन्यांचे पैसे महिलांच्या खात्यावर जमा झाल्यानं महिलांचा आनंद द्विगुणित झाला असून मुख्यमंत्र्यांनी ही फार सुंदर योजना आणली आणि मुख्यमंत्र्यांप्रती आपली सुद्धा काही कृतज्ञता आहे. याकरता गोंदिया विधानसभेतून हजारो राख्या संकलित करून 20 महिला या मुख्यमंत्र्यांना रक्षाबंधन करण्यासाठी गोंदियावरून मुंबईला रवाना झाल्या आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांना जो रक्षाबंधनाची अपूर्व अशी भेट दिली आहे त्याची कृतज्ञता या महिलांनी व्यक्त केली असून ही योजना निरंतर सुरू राहील अशी अपेक्षा व्यक्त करत दिवाळीतही मुख्यमंत्र्यांकडून बहिणीला अशीच ओवाळणी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आणि एकनाथ शिंदे सारखे मुख्यमंत्री पुन्हा येतील अशी भावना व्यक्त करून मुख्यमंत्र्यांना पुढील मुख्यमंत्री आपण पुन्हा व्हावे असे आशीर्वाद गोंदिया जिल्ह्यातील महिला भगिनींनी दिलेत.
माननीय MAHARASHTRA के लाड़के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, अजीत दादा जी, MAHARASHTRA के अंदर में महायुति की सरकार है। अपनी लाडली बहनों के लिए माननीय मुख्यमंत्री साहब ने ये जो योजना शुरू करी, मुख्यमंत्री लाडली बहन योजना, आज उसकी पहली किस्त लोगों के, महिलाओं के, बहनों के अकाउंट में पहुंच गई है और बहनें खुशियां मना रही है। और सामने राखी का त्यौहार है। राखी के त्यौहार होने जैसे पूरे गोंदिया ज़िले से 2.5 लाख राखी माननीय मुख्यमंत्री साहब के लिए प्रेम पूर्वक बहनें यहाँ से भेज रही हैं और ये पूरी राखियाँ माननीय मुख्यमंत्री साहब के पास पहुँचेंगी और श्रद्धापूर्वक, लाड़पूर्वक गोंदिया के पूरे बहनों के तरफ से उनको बांधी जाएगी और पूरे गोंदिया ज़िले की बहनें उनको धन्यवाद देती हैं। इसी तरह मुख्यमंत्री काम करते रहें, बहनों का आशीर्वाद उनके साथ था, है और रहे।
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महिलांच्या हितासाठी लाडकी बहीण योजना ही सुरुवात केलेली आहे आणि उपमुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या सहमताने हे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना माननीय एकनाथ शिंदेजींनी सुरुवात केली आपल्या MAHARASHTRAमध्ये आणि सर्व बहिणींच्या 2,80,000 महिलांना ते त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत आहेत आणि ही जी योजना महिलांपर्यंत पोहोचली आहे त्यांच्या हितासाठी त्यांनी खूप अत्यंत महत्त्वाचं आणि खूप चांगलं पाऊल उचललं मुख्यमंत्री साहेबांनी. आणि सर्व आपल्या जिल्ह्यातील आणि जिल्ह्यातीलच नाही तर पूर्ण MAHARASHTRAतील महिला अति आनंदित आहेत आणि तोच आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही इथं जमलेले आहोत.
मुख्यमंत्री साहेबांनी आमच्यासाठी महिलांसाठी ही खूप सुंदर योजना राबवलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळे महिला इतके खुश आहोत, खूप खुश आहोत. आम्हाला 3000 रुपये 2 महिन्याची किस्त आलेली आहे. त्यामधून आम्ही राखी घेऊन मुख्यमंत्री साहेबांसाठी पाठवत आहोत. अपेक्षा करतो की मुख्यमंत्री साहेब आमच्याकडून ही राखी दिलेली आहे ती बांधतील आणि समोर ही योजना नेहमीच अशी चालू ठेवतील ना, आमच्या एवढ्या बहिणींना नेहमी म्हणजे खुश ठेवतील आणि मुख्यमंत्री साहेबांनी नेहमीच असे मुख्यमंत्री राहतील याबद्दल आम्ही अपेक्षा करतो.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.